नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मसाले भाताचे करावे तेवढे प्रकार कमीच आहेत. खूप वेगवेगळ्या पद्धतीने हा मसाले भात बनवला जातो. बऱ्याच वेळेस मसाला वेगळा असतो तर बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि खूप सुटसुटीत आणि अगदी सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मोकळा असा मसाला भात कसा बनवायचा आणि कसा तो शिजवायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर लगेच आपण सुरुवात करूया. तर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, मुठभर पुदिना धुवून घेतला आहे आणि नुसती पानं घ्यायची आहे. त्यानंतर मुठभर कोथिंबीर घेतली आहे, तर कोथिंबीरसुद्धा आपण देठासहित घ्यायची आहे, कोवळी देठासुद्धा त्याची घ्यायची आहे. जास्त कोथिंबीर आणि जास्त पुदिन्याचा वापर करायचा आहे याच्यामध्ये. आणि आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा मी दही घालणार आहे. तर दह्याचा वापर तुम्ही इथे मी एक चमचा केला आहे, तुम्ही दोन ते तीन चमचेसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता एक छोटा चमचा जिरं घालायचं आणि थोडंसं पाणी घालून याचं एक मस्त असं पातळ वाटण तयार करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीचं. आता कुकर तापायला ठेवला आहे. तर मी इथं मसाला भात कुकरमध्ये बनवते, तुम्ही पातेल्यातसुद्धा बनवू शकता. तर दोन तीन चमचे तेल घालायचं, एक छोटा चमचा शहाजिरं घातला आहे, एक तमालपत्र, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या घेतल्या आहे, दहा बारा काळे मिरे, एक चक्रफूल आणि एक इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि दोन तीन लवंग. आणि त्यानंतर कांदा घालायचा आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता आपण हे छान असं गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. कांदा गुलाबी झाला की एक छोटा चमचा हळद घालायची आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि परत एकदा याला हलवून घेऊया. आता हे व्यवस्थित आपलं परतून झालं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ज्या आपल्या हिवाळी भाज्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये प्रत्येकी एक वाटी भाजी घेतली आहे मी. तर त्यामध्ये गाजर घेतलं आहे, हिरवे वाटाणे घेतले आहे, बटाटा घेतला आहे, हिरवे हरभरे घेतले आहे ताजे, एक टोमॅटो घेतला आहे आणि फुलगोबी घेतला आहे. हे सर्व साहित्य एक एक वाटी घेतलं आहे. तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा घेऊ शकता. समजा एक वाटी तुम्ही तांदूळ घेत असाल ना, तर दोन ते तीन वाट्या आपण भाज्या घ्यायच्या आहे. भाज्यांचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. आता ह्या भाज्या छान असं मसाल्याबरोबर आपण परतून घ्यायच्या आहे आणि कढीपत्त्याची जी देठ होतं ते आपण बाजूला काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये जे वाटण तयार केलं आहे ना आपण ते घालायचं आणि ते वाटण छान असं सुकेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. परतत असताना गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे मसाला जळणार नाही आणि भाज्यांना छान तो लागेलसुद्धा आणि सुगंध येणार. आता झाकण ठेवून एक मिनिट वाफ द्यायची आहे भाज्यांना, म्हणजे मस्त भाज्या त्या भाज्यांमध्ये मसाला मुरतो आणि त्यानंतर सुके मसाले घालायचे आहे. तर बेसिक मसाले घालाय घालायचे आहे अगदी आपल्याला. त्यामध्ये प्रत्येकी एक चमचा मी लाल तिखट घेतली आहे, पावभाजी मसाला, धणे पावडर आणि गरम मसाला पावडर घेतली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आणि परत एकदा भाज्या छान अशा मसाल्यांबरोबर परतून घ्यायच्या आहे. यात घातलेल्या गरम मसाला पावडरची रेसिपी तुम्हाला मटन रे मटन बिर्याणी रेसिपीमध्ये मिळेल. हे बघा किती सुरेख असा रंग आला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय. तर आता इथे तांदूळ घेतला आहे मी, एक कप घेतला आहे पूर्ण.
तर तांदूळ काय करायचा, दहा पंधरा मिनटं पाण्यात भिजवून ठेवायचा. त्यानंतर तो दहा पंधरा मिनटानंतर निथळून घ्यायचा. निथळल्यानंतरसुद्धा पाच मिनटं तो तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये तो घालायचा आहे. त्यामुळे तो भात नाही का अतिशय मोकळा होतो आणि खूप चवदार लागतो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. तर ही तुम्ही कोणतंही पुलाव, मसाले भात किंवा बिर्याणी बनवत असाल ना तर तेव्हा ही टीप तुम्ही फॉलो करायची आहे. आता तो छान असं मसाल्यांबरोबर परतून घ्यायचा. त्याच्याबरोबर दोन मोठे चमचे मी तूपसुद्धा घातलं. तुपाबरोबर परतून घेतल्यानं हा तांदूळ की त्याला मस्त असा फ्लेवर मिळतो आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो. आता एक कप तांदळासाठी मी इथे अडीच कप पाणी गरम करून घेतलं होतं, तर ते अडीच कप पाणी आपण इथे घातलं आहे. तर तुम्हाला थोडासा चिकट पाहिजे असेल भात तर काय करायचं, मग थोडंसं पाणी वाढवायचं आहे, म्हणजे तीन कप पाणी करायचं आहे. आता याला झाकून एक उकळी येऊ द्यायची आणि टेस्ट करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण आपल्याला कमी जास्त हवं असेल तसं किंवा मसाल्यांचं प्रमाण. आणि दोन शिट्ट्या काढायच्या. दोन शिट्ट्या काढल्या की गॅस बंद करायचा आणि तसाच तो वाफेमध्ये राहू द्यायचा आहे. म्हणजे झाकण काढायचं नाही. पूर्ण वाफ निघून गेली की मग आपण झाकण उघडायचं आहे कुकरचं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा त्यानंतरचा हा रिझल्ट आहे. एवढा छान असा भात तयार होतो ना हा मसाले भात, एवढा चविष्ट लागतो ना, म्हणजे नंतर तुम्ही ना एकदा हा भात करून खाल्ला ना की दुसरा कोणता भात तुम्ही बनवणारच नाही, नेहमी असाच बनवाल. आणि आता भरपूर भाज्या अशा आलेल्या आहेत ना बाजारामध्ये, तर कोणत्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीच्या ॲड करू शकतात आणि या पद्धतीने बनवू शकता. खूप चविष्ट होतो. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. आता काही महत्त्वाच्या टिप्स की आपल्याला भात जर मोकळा बनवायचा असेल तर तो पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजत घालणं गरजेचं आहे. आणि भात शिजवण्यासाठी जेवढं पाणी आपण घालणार आहोत ते सुद्धा बेताचंच घालायचं आहे, खूप जास्त नाही. शिवाय तांदळाच्या दुप्पट तुम्ही भाज्यांचं प्रमाण घ्यायचं आहे आणि तुपाचा वापर याच्यामध्ये करायचा आहे. त्याच्यामुळे आपला मसाले भात मऊसूत होतो आणि चवदारसुद्धा होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.